सहा जून रोजीच्या शिवराज्याभिषेक सोहळ्यास मनोहर भिडे यांनी विरोध केलाय. तसेच रायगडावरील वाघ्या कुत्र्याच्या समाधीवरून राजकारण करू नका, मी तशीच ती तशीच राहू द्या असंही विधान मनोहर भिडे यांनी केलंय. यावरून राजकारण तापलंय. मनोहर भिडे यांच्या या वक्तव्याची संभाजी ब्रिगेड या संघटनेने तसंच राष्ट्रवादी Congress चे नेते अमोल मिटकरी यांनी जोरदार विरोध केलाय. संभाजी ब्रिगेड या संघटनेनं मनोहर भिडे यांच्या वक्तव्याचा निषेध केलाय. त्यांनी या संदर्भात एक पत्रक प्रसिद्ध केले. त्यात त्यांनी म्हटलंय, मनोहर पंत उर्फ मनोहर भिडे याचा शिवराज्याभिषेक सोहळ्याला विरोध केलाय, त्याचा आम्ही निषेध करत आहोत. सहा जून ही तारीख नामशेष करून टाका असं म्हणणं म्हणजे त्या प्रवृत्तीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक करायला विरोध केला होता. त्यांच्याच कुळातील हा मनोहर भिडे असं म्हणायला हरकत नाही. कुत्रा चावल्यामुळं या व्यक्तीच्या डोक्यावर परिणाम झालेला दिसत आहे असं या पत्रकात म्हटलंय. मराठा बहुजन समाजातील पोरांची डोकी भडकवण्यासाठी हा व्यक्ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा वापर करतोय आणि पोरांच्या डोक्यांमध्ये धर्मार्थ, विकृत आणि जातीयवादी विष पेरतोय. हा माणूस महाराष्ट्रासाठी धोका आहे. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी शिवाजी महाराजांच्या शिवराज्याभिषेक दिन सोहळा हा झाला होता. या घटनेला तीनशे एक्कावन्न वर्ष पूर्ण झालेत. त्या दिवसाला हा माणूस जर नामशेष करून म्हणून टाकत असेल तर हा शंभर टक्के शिवद्रोह आहे असंही संभाजी ब्रिगेडने म्हटलंय. मनोहर भिडेंच्या डोक्यावरती परिणाम झालेला आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की वेळेच मनोहरपंत भिडे यांना आवरा आणि तात्काळ येरवड्यामधील मेंटल हॉस्पिटलमध्ये भिडेची रवानगी करा. त्याचा खर्च संभाजी ब्रिगेड करायला तयार आहे. असली विकृत माणसं महाराष्ट्रात रस्त्यावर फिरणं धोकादायक. कुत्रा चावल्यामुळे मनोहर पंत भिडे हे पिसाळल्यासारखे बोलत आहेत असंही संभाजी ब्रिगेडचे प्रदेश प्रवक्ते संतोष शिंदे यांनी सांगितले. तर त्याची तात्काळ नसबंदी करावी. सहा जून रोजीचा राज्याभिषेक बंद करा असं म्हणणाऱ्याला नक्कीच पिसाळलेला आहे आणि एकदा कोणी पिसाळला तर त्याची तात्काळ नसबंदी करणं समयसंमत आणि समाजहिताचं आहे. तसं न केल्यास पिसाळलेलीची विकृती समाजात सुद्धा चावत सुटते. खबरदारी म्हणून सरकारनं तात्काळ दखल घ्यावी असं राष्ट्रवादीचे अजितदादा गटाचे नेते अमोल मिटकरी यांनी म्हटलंय. मनोहर भिडे यांनी हा सहा जूनला होणारा शिवराज्याभिषेक साजरा करू नका असं आवाहन केले. सहा जूनचा शिवराज्याभिषेक हद्दपार करण्यात यावा आणि केवळ तिथीप्रमाणे राज्याभिषेक साजरा केला जावा असं म्हटलंय. त्याच्या वक्तव्याचा समाचार Congress नेत्या यशोमती ठाकूर यांनी घेतलाय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला त्यावेळी कोणी विरोध केला हे अख्खा महाराष्ट्र जाणू नये. आज त्याच मंडळीमधील एक मनोहर भिडे सारखी मंडळी राज्याभिषेक पद्धत बंद करण्याची मागणी करते. सर्वसमावेशक धोरणांची अंमलबजावणी करणारे छत्रपती शिवराय हे इथल्या तमाम रयतेचे, शेतकरी शेतमजुरांचे राजे होते. मनोहर भिडे सारख्यांचं हेच खरं दुःख नाही असं यशोमती ठाकूर यांनी ट्विट करत म्हटलंय. भिडेने बत्तीस मन सुवर्ण सिंहासनाचा जो निधी राज्यातील सर्वसामान्य जनतेकडून गोळा केला त्याचं काय केलं असा सवाल देखील यशोमती ठाकूर यांनी केलाय. तसेच आमच्या रयतेच्या राजाची बदनामी करण्याचा घाट पुन्हा घालत असाल तर गाठ महाराष्ट्रातील शिवप्रेमींसोबत आहे हे भिडे यांनी ध्यानात ठेवावं असा इशाराही त्यांनी यावेळी दिला.